अथ श्रीमत परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज कृत श्री दत्त महात्म्य अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय प्रसन्नोस्तु. श्री दत्त ज्ञानकर्मेंद्रिय प्राणगण ह्यांचे करी जो संरक्षण, त्या गणपतीचे वंदुचरण, मंगलाचरण हे आमुचे. ज्याला म्हणती अंबेचा सूत, कलियुगी जो गंधर्वस्थित्य, जो वरदा भयदहस्त, स्मरणे समस्त विघ्नहर्ता, कर्ता धर्ता संहर्ता, विश्वाचा जो तारी आर्ता, जो स्मरणे दुःख वार्ता, नुर्वी भरता तो आमुचा. तो आमुचा गुरुवर, त्याला जोडूनी दोन्ही कर, त्याचे चरणी ठेविले शिर, ज्याला सुरवर वंदिती. तो हा परमात्मा श्रुतिगेय, नरसिंह सरस्वती dattatreya, परब्रह्म सच्चिदानंदमय, निरामय अद्वितीय तो. तोची रची हा ग्रंथ, निमित्त मात्र वासुदेव एथ, श्रवणे पठणे करविल स्वार्थ, हा यथार्थ भाविकांचा. जगदुद्धारार्थ परमेश्वर, अत्रीच्या घरी धरी अवतार, त्याच्या चरिताचा विस्तार वर्णिला सुंदर पुराणी. तत्सारभूत दत्तपुराण, औट सहस्र निरूपण, ते अपरिचित गीर्वाण भाषण, प्राकृती जन नेनती. म्हणून हा ग्रंथारंभ, ह्या योगे उमजेल स्वयंप्रभ, भक्तवत्सल पद्मनाभ, चित्तशोभ हर्ता जो. श्री दत्तपुराणाचे तीन भाग, ज्ञानोपासना कर्मयोग, त्यातील उपासना कांड भाग, ईश्वरानुराग दाविजो. जेथे कार्तवीर्याचे आख्यान, अलर्काचे विज्ञान, आयु यदूंचे उद्धरण, हेची वर्णन मुख्यत्वे. जरी पाहिजे मुक्ती, तरी आदरावी नवविधा भक्ती, जिने येथे मिळे भुक्ती, अंती मुक्ती अनायसे. स्मरण आणि वंदन, सख्य सेवन आणि अर्चन, दास्य श्रवण कीर्तन, सर्व निवेदन नवविधा भक्ती. कार्तवीर्य केली स्मरण भक्ती, अलर्काने वंदन भक्ती, आयुराजाने दास्य भक्ती, सख्य भक्ती परशुरामे. विष्णुदत्ते केले सेवन, यदुने केले अर्चन, वेदधर्म केले कीर्तन, दीपक श्रवण श्री दत्ताचे. सर्व स्वात्म निवेदन कित्येक भक्तांनी करून, श्री दत्ती तल्लीन होऊन निर्वाण स्थान घेतले. भक्ती ज्ञानाची माऊली, करी कृपेची सावली, जिने नामरूपा आणिली, ब्रह्ममूर्ती भली अनायसे. निर्विशेष परब्रह्म साक्षात्कार करिता श्रम, घडे मंदा त्याचा भ्रम, वारी हे क्रम दाऊनी. सगुण ब्रह्मज्ञाने मन, शीघ्र होई सावधान, मग निरोस्तापाधी कल्पन, स्वात्मज्ञान स्फुरतसे. ती नवविधा भक्ती येथ, वर्णिजेल यथार्थ, जी करील कृतार्थ, दावनी पंथ भाविका. स्मरण भक्ती अतिश्रेष्ठ, की नवाम माझी वरिष्ठ, आठालाही व्याप्ती गरिष्ठ, भगवत प्रेष्ठ ती जाना. ज्याचे अंगे सहस्र, ज्याचे स्वरूपे सहस्र, ज्याची नामे सहस्र, कर्म सहस्र जयाची. या सर्वांचे स्मरण भावे करिता प्रतिक्षण उतरे सर्व कर्माचा क्षीण लाभे निर्वाण सहजची. जाता येता काम करता खाता पिता देता घेता हृदयी भगवत स्मरण करता अकर्मता कर्माची. स्मरणाविना न घडे काही म्हणून श्रेष्ठ स्मरण भक्ती ही. आता कीर्तन भक्ती एकाही तारी ध्येयी भाविका. यस्य स्मृत्याच नामुक्त्या हेतो स्मृती न होत मिथ्या तपोयज्ञ कर्म जे न्यूनत्या पूर्णत्वा नेई कीर्तन. अजन्म्याचे दिव्य जन्म कीर्तन अक्रियाचे दिव्य क्रियागान जन्म बीजाचे करी दहन नुर्वी गहन कर्मवार्ता. करिता कीर्तन भगवंताचे उठावे सात्विक भावसाचे तरीच साफल्य जन्माचे अन्यथा दंभाचे ठाण येते. नोहे हृदय सद्गदित नोहे वाचा गद्गदित नहो तनु रोमांचित प्रेमाश्रुपात नोहे जरी. अंतर्भान नोहे जरी देहभान न उडे तरी दंभ मिथ्या प्रलापापरी जाणीजे चतुरी कीर्तन प्रौढी. कीर्तन भक्ती ऐसी आहे श्रवण भक्ती तशीच आहे त्रिकरण जचे दृढ राहे जो न पाहे बाहेर. सोडून अपसूया स्पर्धा ठेवून या दृढ श्रद्धा अंतर्निष्ठ जो राहे सुधा श्रवणी बद्धासन विनिद्र. स्वयं जरी जाणे भगवत गुण तरी एकविता तेची गुण श्रद्धा भक्तीने करी श्रवण तेची श्रवण भक्तियुक्त. प्रेम दाऊनी जाती कीर्तना तेथे वार्ता करीती नाना जिकी बैसवूनी सेविती शयना सोडविती अवधाना श्रवणांच्या. व्यर्थ त्याचा तो परिश्रम अशा श्रवणे न उडे भ्रम न लागे मोक्षाचा क्रम स्वरूपी विश्राम त्या कैचा. म्हणून या सावधान करावे भावे श्रवण हे तृतीय भक्तीचे लक्षण आता सेवन अवधारा. मुळी स्वरूपाची एक तेथे कैचा सव्य सेवक उत्तमाधम भाव विवेक परी ठेविती लोक द्वैत भावी. अनादिकाल प्रवृत्ती तीस अनुसरोणी वदे श्रुती ज्या योगे मिळे पद्धती लोके तरती अनायसे. वज्रांकुश ध्वजांकित भगवत पद पद्मचिन्हित त्याला सेवी जो संत तो होय मुक्त निश्चय. आता परिसावे अर्चन साकार मूर्ती कल्पून सर्व भावे कीजे पूजन सर्वोपचारे करोणी. यथेष्ट प्रतिमा करून स्वदेहाप्रमाणे मानून मिळती जे उपचार समर्पण करावे अर्चन भावार्थे. त्रिकाल करावे अर्चन किंवा षोडशोपचारी प्रात पूजन माध्यान्ही पंचोपचार देऊन रात्रो निरांजन समर्पावे. जी जी वस्तू आपणा आवडे ती ती ठेवावी देवापुढे ऐसे भगवत प्रीती जोडे कडे पडे भवाब्धीच्या. मूर्तीपूजा डोळा देखावी तैसेची चित्ती रेखावी तेथे वृत्ती राखावी ब्रह्मपदवी मिळेल. एकाग्रतेने पूजनोत्तर बैसोनी देवा समोर समरस करुणी अंतर गुरुदत्त मंत्र जपावा. याचे नाव अर्चन. आता सांगोत वंदन जेणे समान वृत्ती होऊन अढळ स्थान मिळल. ब्राह्मणापासून चांडाळापर्यंत गाई अश्व खर सहित स्थावर जंगमात्मक समस्त यासी सतत वंदावे. वाच्यार्थ तो देह सगुण अंतर्यामी लक्षार्थ निर्गुण तो एक भगवान परिपूर्ण चालक भासक सर्वांचा. सच्चिदात्मा स्वयं एक अस्ति भाती प्रियत्वे देख भाव ठेवूनी तेथे एक वंदिता लोक अढळ मिळे. सर्वथा न निंदी कोणा कोण त्याच्या मनी नाणी क्षीण सर्वभूती देवपण मानुनी वंदन सर्वा कीजे. येथे रुद्राध्याय प्रमाण याचे नाव वंदन आता बोली जेल दास्य लक्षण वागावे आपण दासापरी. धन्यापाशी सेवक जैसा तदधीन होऊन वागे तैसा मानापमान आणि आळसा सोडून दिन शीन सोडून दिन निशा सेवावे. दास न ठेवी पोटाची चिंता तैसी योगक्षेमाची चिंता न ठेवावी सर्वदा. ते घे माथा परमेश्वर. असे असे हे दास्य जाण आता सख्य भक्तीची खूण करिजेल निरूपण श्रुती प्रमाण विख्यात अनेक देह सुटेले जरी कल्पांचे कल्प लोटले तरी तो जीवलगा अंतरी आम्हा क्षणभरी न विसंबे सर्वस्य चाह हृदि सन्निविष्ट असे स्मृती बोले स्पष्ट तो सर्वावरिष्ठ तोची प्रेष्ठ जीवलगा. त्याचे करावे सख्य निरपेक्ष करणे हे मुख्य येणे लाभे ब्रह्माख्य पदजे सांख्य योग गम्य. त्या वाचूनी न गमावे त्या वाचूनी न विसंबावे त्या वाचूनी न वागवावे त्याला गावे निरपेक्ष. सापेक्ष सत्य जी मैत्री होय ती संसारा वारील काय जरी ईश्वरी सख्य होय खास न होय पुनरावृत्ती. तनु मन धन परिवार क्षेत्र सदन करावे ईशा निवेदन आत्मनिवेदन बोलिजे. मी केवळ शुद्ध बुद्ध साक्षीत्व हे म्हणणे विरुद्ध अद्वितीय मी स्वतः सिद्ध आपाविद सदोदित. मला नाही कर्तृत्व मग कैचे भोक्तृत्व यास्तव नाही बद्धत्व मुक नित्य मुक्तत्व खास असे. असे अभ्यासे ठरता सहज हो निसंगता हेची सर्वस्वात्मनिवेदनता भक्ती संता मानिली. अत्री ऋषी महामुनी नवविधा भक्ती करुणी देवा अत्यंत प्रिय होऊनी देवपिता होऊनी राहिला. परमात्मा ईक्षणे करून भूतभौतिक सृष्टी रचून ब्रह्मदेवा उपजवून वेद देऊनी सृष्टी रचवी. ब्रह्मदेवे मानससुत मुख्य उपजविले सात त्यातील दुसरा विख्यात ब्रह्मसमंत्र अत्री ऋषी. सोडी तिन्ही देहांचा अभिमान तिन्ही अवस्था सोडून तिन्ही गुणा उलंडून सार्थक अभिधान मिरवी अत्री. निष्कल्मष ब्रह्मयाचे तप नेत्रद्वारा आपोआप प्रकटले होऊन स्वरूप ऋषी स्वरूप तो हा अत्री. पहिले लागे सूर्यग्रहण कोणी नेनती ते कारण अत्री सर्वज्ञ ते जाणून करी ग्रहण प्रकटते. ऋग्वेदाचे पाचवे मंडळ जो प्रकट करी सकळ ज्यामध्ये अग्न्यादी देवकुळ शीघ्र फलप्रद असे. कृतयोगी रोगग्रस्त झाले सर्व जीवत्रस्त वैद्य होऊन रोगांचे अस्त करी समस्ता सुखी अत्री. म्हणून मंद बोधार्थ स्मृती केली ती यथार्थ नेने लोक म्हणून सुखार्थ करी समर्थ दुसरी स्मृती. स्वयं जरी निरीच्छ मणी ब्रह्मवित वर्यान असुनी पित्याची आज्ञा मानुनी वरी मुनी अनुसूयेते. कर्दमाचे तप मूर्तिमंत प्रकटले देवहूतीचे उदरात तेहे अनुसूया विख्यात अत्री हात धरी जिचा. अतिथी जिच्या स्वप्नीही मागे परतुनी गेला नाही जिने स्वयं नग्र होऊनी दिधली दीक्षा अत्रिमूर्तीला. सावित्री लक्ष्मी पार्वती एकुनी अनुसूया सती ख्याती मस्तरे ग्रासुनी पाठविती स्वपती ते जिजपाशी. सतीचे सत्व हरावया तिन्ही देव अतिथी होऊनिया आले बाल करुणी तया ठेवी अनुसूया धर्मबळे. गर्वताठा तुटता येती तिन्ही देवी पती मागती अनुसूया बाळे पुढे ठेविती त्या नेनती पतीच्या खुणा. मग हासुनी अनुसूया त्यांचे पती देई तया सती लाभे अशा सामर्थ्या पतिव्रताश्रयेती. सूर्या शापी कौशिक सती तेव्हा अंधकारे प्राणी मरती तिशी समजवनी उदयाप्रती सूर्य आणि अनुसूया. मांडव्य शापे ब्राह्मण सहसा पावला मरण न लागता एक क्षण अनुसूया दया उठवी. सुदुष्कर करणी पाहून देव देती वरदान तिने देवपुत्र होऊन त्वदधीन राहती असा. जिला मृदुला झाली धरा मंद मंद वाहे वारा शीतलता ये दिवाकरा अमरा थरथरा कापराये. चंद्रतुल्य तिचे सौंदर्य म्हणता वाटे मला भय कलंकी तो तिचा तनय कलाचा क्षय जयाच्या. पौर्णिमेसी पूर्ण हो जरी तरी सरतांची रात्री निस्तेजस्क होय त्यासी सरी कोण करी अनुसूयेसी. तेजस्वी सूर्य म्हणतो तरी उदयास्त असे बरोबरी अनुसूयेच्या तेजापरी नित्य तेज दावी कोण अंगी. कौशिक स्त्रियेने देता शाप कळले सूर्याचे तप जाणूनी सतीचा कोप घेतली झोप दशदिन. त्याला उदया आणिला असी दाविली सहज लीला कोण तय अनुसूयेला जगी तुला करील. दया क्षमा शांती प्रमुख गुण जयाचे सुरेख तो विष्णू जगन्नियामक जगी एक मान्य असे. त्याला जिने केला अनुज पुनरुपी केला आत्मज त्याचे उपमेचे काय काज वाटे लाज मज लागी. तेव्हा केवला चित्कला अनुसूया वाटली मनाला जगी उपमा नाही तिला अबला कोण म्हणेल. अत्री ऋषी परमसमर्थ तपश्चर्या हा त्याचा अर्थ ज्याला नाही किमपी स्वार्थ परोपकारार्थ जो वागे. त्याची ही अनुसूया झाली असे जया पातिव्रत्य भूषणे काया शोभवी दया क्षमायुक्त. धुंडत आहे त्रिभुवन न मिळे दुजे साध्वी रत्न न करिता तपप्रयत्न उत्तम साधन संपादिले. ईश्वरे साकार व्हावया जेवी पूर्वी रचली माया पश्चात सगुण होऊनिया प्रकट झाला जगामाजी. तेवी धरावया अवतार प्राकट्यस्थान सुंदर अनुसूयेचे हे शरीर पृथ्वीवर प्रकटावी. येथे अनुसूयेशी जरी करावी मायेची बरोबरी माया जड हे चेतना निर्धारी केवी सरी द्यावी सरा. तेव्हा निरुपम अनुसूया पुत्री कर्दमाची द्वितीया ती दिली ब्रह्मपुत्र द्वितीया अद्वितीय आत्मज ज्यांचा. तोहा भगवान स्वयं दत्त dattatreya नामे विख्यात जे आधुनिक दत्तक सूत ते विख्यात द्वैमुष्यायण. ज्याला नाही माता पिता नसे कूड गोत्राची वार्ता त्याने आत्मदान करिता द्वैमुष्यायणता केवी. ऐसा तो भगवान अप्रमेय भक्तिस्तव झाला दाता देय प्रसिद्ध तो dattatreya श्रुतिगेय सद्गुण. ज्याचे अनंत गुणगण गणता शिनती वेद पुराण आमुचे चित्त अल्पप्रमाण गुण संपूर्ण गणेल की. अथवा सत्कवित्व रचून देवांचे तोषावया की मन बृहस्पतीचे कवित्व सद्गुण विस्मय कारण तेही नोहे. तरी येथे किमपि कारण नसे जरी कसे प्रेरण तसे घडे हे लेखन नाही अभिमान कर्तृत्वाचा. गोदावासी वेदधर्मा तो निस्तारावया निजकर्मा काशीवास करुणी क्षर्मा पावला दुष्कर्मा टाळोनिया. ज्याची सेवा दीपक शिष्य होऊनी करी चोख एकवीस वर्ष आहे दुःख नोहे पराडमुख सेवेसी. त्यासी हरिहर प्रसन्न होती बळेची वरदान देती तरी न भुले त्याची मती सत्यधृती केवळ तो. मग गुरु म्हणे वर्घे आता शिष्य म्हणे सांगा दत्तचरिता. तेने तथास्तु म्हणून कथा श्री दत्ताची कथियेली. इति श्री दत्त महात्म्ये वासुदेवानंद सरस्वती कृते प्रथमोध्याय. श्री गुरु dattatreya पर्णमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर स्वामींच्या आशीर्वादाने आणि दत्त महाराजांच्या कृपेने आज श्री दत्त महात्म्य या ग्रंथातील पहिल्या अध्यायाचे पठन झाले आहे. मी काही ब्राह्मण नाही किंवा शास्त्रवेत्ता नाही किंवा मला संस्कृत वाचनाचा अनुभव देखील नाही, पण एक भक्तिभाव म्हणून मी या ग्रंथाचं अध्यायासहित वाचन केलेलं आहे. जर त्याच्यामध्ये कुठल्या त्रुटी असतील तर मोठ्या मनाने माफ कराव्या ही आपणा सर्वांना प्रार्थना. जर आजचा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि असेच नवनवीन दत्त महात्म्याचे अध्याय श्रवण करण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.